Ganpati Bappa Morya. So अशाच उत्साहामध्ये आमच्या घरी गणपती बाप्पा पहिल्यांदा आलेत. खूप जास्त आनंद होतो जेव्हा गणपती बाप्पा आपल्याकडे येतात, खूप जास्त, म्हणजे मी सांगू पण नाही शकत. कारण म्हणजे मी कोकणातली आहे आणि हे इकडचे घाटावरचे आहेत. सो ह्यांच्याकडे खूप नाही पण होतात. सो कोकणातले जे आहेत त्यांना माहितीच आहे गणपती बाप्पा येणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे आपल्या घरी. आणि एक लाईक फेस्टिवलच असतो एक, की आपण ते सगळं सेलिब्रेट करतो एवढ्या आनंदाने. सो आम्ही आहे ना आदल्या दिवशीच गणपती बाप्पा घरी आणलेले, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर पूजा होती आणि कसं पूर्ण दिवस भेटतो जर आपण आदल्या दिवशी आणलं ना. आणि तिथे घ्यायला गेलो गणपती बाप्पा, जिथे आपण बुकिंग केलेले असते तिथे पण खूप गर्दी होते. सो हे प्रेफर केलेलं आम्हाला की आदल्या दिवशीच आणा, सो नंतर मग सकाळी उठून प्रॉब्लेम नाही होणार आणि पूर्ण दिवस पण भेटेल त्याच्यासाठी. सो गणपती बाप्पा आदल्या दिवशी आणल्यानंतर आम्ही मग दुसऱ्या दिवशी सकाळी स्थापना करणार होतो. सो मी सकाळी खूप लवकर उठलेले, खूप लवकर म्हणजे माझ्यासाठी खूप जास्त झालं, 4:30 म्हणजे विचार करू शकता. पण ते एक मला एक्साइटमेंट पण होती की मला सगळं प्रसाद आणि जेवण स्वतःच्या हाताने बनवायचं होतं. तसं जेवण तर नॉर्मली येतच बनवता, पण मला थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं होतं, त्याच्यामुळे मी खूप लवकर उठलेली. आदल्या दिवशी भाज्या वगैरे तर आम्ही चिरून ठेवलेल्याच होत्या, पण मग दुसऱ्या दिवशी सकाळी काय काय भाज्या आहेत ज्या चिरता नाही येत, सो त्यासाठी मग मी लवकर उठलेली पहिली आणि नंतर मग हळूहळू सगळे उठायला लागलेले. आणि हां, गणपती बाप्पा सो गावाला जाता तर नाही आलं, सो त्याच्यामुळे मम्मी पप्पा, दादा वहिनी वगैरे आणि अजून पाहुणे आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं. मम्मी पप्पा तर आदल्या दिवशीच रात्री आलेले. सो मी जशी उठली, मी ॲक्च्युली तुम्हाला असं वाटेल की असं काही म्हणजे रेडी वगैरे नाही झाले, पण मी खूप लवकर उठून पहिलं आंघोळ करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग बाकीची तयारी केली. सो मी जस्ट गाऊन घालूनच पटापट सगळी कामं आवरली. साडी घालून केलं असतं तर मला जमलं नसतं, त्याच्यामुळे तर ते जाऊ दे, साडी तर नाही घालता आली, पण मी गाऊन घालून आहे ना पटापट सगळी ज्या उरलेल्या भाज्या होत्या त्या पण चिरून घेतल्या. आणि मी हे सांगायचं की भाजी मी ना व्हेज कोरमा असं केलेलं, पनीर वगैरे टाकून. सो त्याच्यासाठी बटाटे, गाजर, फ्लावर, त्याच्यानंतर वांगं होतं. तर वांगं तर मी फ्राय नाही केलं, मी सगळ्या ज्या भाज्या आहेत ना, बटाटे, परत गाजर आणि बटाटा वगैरे, आणि इवन वटाणे होते ते फ्रोझन घेतलेले मी, कारण इथून मला भेटले नव्हते मार्केटमध्ये. सो त्याच्यामुळे मी फ्रोझन वटाणे घेतलेले. सो ते पण मी फ्राय नव्हतं केलं. आणि इथे मम्मी पण आलेली माझ्या हेल्पसाठी. आणि हे मी वाटण केलं आहे, कांदा, खोबरा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपली कोथिंबीर आणि मिरची. आणि कोथिंबीर खूप जास्त महाग झाले, तुमच्या इकडे पण झाले का मला नक्की सांगा. सो मी ते सगळं ना पहिला भाज्या सगळ्या फ्राय करून घेत होती आणि नंतर मग मसाला वाटून झाल्यावरती तो टाकला. आणि इथे साईड बाय साईड मग गुरुजी पण आलेले, ते सकाळी 6 वाजता आलेले. सो मला त्याच्यासाठी नैवेद्य करायचं होतं लवकर, म्हणून मी एवढ्या लवकर उठून करायला चालू केलेलं. सो इथे गुरुजी आले, मस्त गणपती बाप्पाची स्थापना झाली. घर खूप जास्त प्रसन्न होतं जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येतात. बरं, आमची पूजा तर चालूच होती. मला सांगा कोण कोण कोकणचे आहेत आणि त्यांना खूप एक्साइटमेंट असते. I know ऑफिसमुळे ना आपल्याला गावाला जायला नाही भेटत, सुट्ट्या पण खूप आपल्याला रिक्वेस्ट करून करून घ्यायला लागतात, पण गावाला जायची खूप जास्त इच्छा असते. सो तुमचं पण असं होतं का मला नक्की सांगा. मला जाता नाही येत आणि आता लग्नानंतर मी ते मांडू शकते, म्हणजे गणपती बाप्पांना आणू शकते. सो त्यामुळे मी आणलं, माझी इच्छा पूर्ण केली. तुम्हाला खूप जास्त भारी वाटतं. तुम्हाला पण अशी इच्छा होते का मला नक्की सांगा. सो इथे ना पूजा झाल्यावरती ना मम्मी मोदक करत होते. ॲक्च्युली ना मला बाकी सगळं येतं करता, पण मोदकाच्या त्या कळा पडतात ना त्या नाही येत. पण मी नेक्स्ट टाईम ट्राय करेन की मी स्वतः बनवेन प्रॅक्टिस करून. इथे मम्मी मोदक करत होती. मला सारण बनवता येतं, पण मोदकाचाच काहीतरी इश्यू होतो, I don't know. येतील मला, थोडंसं आहे डिफिकल्ट, <laughs> पण एवढं पण नाही आहे, करू शकतो आपण. साईड बाय साईड इथे ना मी किचनचा कट्टा पण आवरून घेत होती. सो कसं गडबड होत नाही आणि मग अडचण होत नाही जेवण करताना. मला इथे प्रसाद बनवायचा होता. हा 1 किंवा 1.25 किलोचा होता, म्हणजे मी अंदाजानेच केलेला, असं पुरेल असं. त्यासाठी मी ते ड्रायफ्रूट्स घेतले, काजू आणि बदाम, ते कापून घेतले पहिले. त्याच्यानंतर मग आहे ना तुपामध्ये मी पहिलं भाजायला ठेवलं, कारण आपण जर म्हणजे तुपामध्ये व्यवस्थित भाजला रवा तर तो टेस्टला खूप छान लागतो. शिरा जो असतो म्हणजे प्रसादीचा शिरा बनवतो तो. आणि ते साईडला ना भाजी होत होती, मी ना शेवटला पनीर टाकलं, कारण पनीर आधी फ्राय करून घेतलेलं, शेवटला का टाकलं, आधीच टाकलं असतं ना भाजी तो पूर्ण मॅश झाला असता आणि प्रॉपर पनीर लागलाच नसता. सो ज्या खूप जणांना ज्यांना पनीर आवडतो सो त्यांना वाईट वाटलं असतं ना, त्यासाठी मग मी पनीर हा शेवटलाच टाकला. सो खाताना तो लागला असता तो खूप छान लागतो. आणि साईड बाय साईड तुम्ही बघू शकता धावपळ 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 चाललेली होती. हा मी मुद्दाम फास्ट स्पीडमध्ये ठेवला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि मला दाखवता नसता आलं, त्याच्यामुळे मी फास्ट स्पीडमध्ये ठेवलं. आणि तुम्हाला आवडत असतील ना असे व्हिडिओ मला नक्की सांगा, म्हणजे मला डिटेलिंगमध्ये दाखवता येईल. I know थोडा फास्ट स्पीडमध्ये आहे, बट तुम्हाला सगळं दिसू शकतं की हा किती कसं काय काय करता येतं. त्याच्यानंतर ना इथे वहिनी पण आल्या, ते पण लवकरच आलेल्या. सो इथे पटापट पटापट आम्ही कामाला लागलो. इथे मी ना मोदकासाठी केलेलं होतं ते इडलीचं भांडं, कारण मोठी चाळण नव्हती त्याच्यामुळे इडलीचं भांड्यातच केलं आम्ही. आणि त्याच्यानंतर इथे मग माझी अंघोळ वगैरे आधीच झालेली, फक्त रेडी नव्हती झाली. मला सगळे ओरडत होते, जेवण ठेव साईडला आणि तुझं पहिलं आवरून घे, सगळे यायला लागलेले. सो मी तिथे आवरून घेतलं. आमचे गणपती बाप्पा खूप छान दिसत होते माहिती आहे. मग आवरून घेतलं आणि मग काय जेवण वगैरे तर सगळं नैवेद्य वगैरे झालेलं बनवून. मग इथे मस्त पत्ते खेळत होतो आम्ही. तुम्हाला कोण कोण म्हणजे तुमच्या घरी पण काय काय गेम्स खेळतच असतील ऑफकोर्स. सो कोण कोण कसे कसे काय काय खेळतं, कोणाला येतात की नाही, मी विसरलेली ॲक्च्युली. तर सूरज मला गाईड करत होता, असं कर तसं कर. त्याच्यानंतर ते मस्त बाकी सगळं झालं होतं, फक्त पुऱ्या तळायच्या होत्या, म्हणून मग मी ते थोड्याच, खूप जास्त नव्हत्या पुऱ्या केलेल्या, थोड्याच केलेल्या, कारण पुऱ्यांचं झालं असतं खूप ऑइली ऑइली होतं जेवण. सो त्याच्यामुळे पुऱ्या थोड्याच केलेल्या प्रसादीपुरत्या आणि मग त्या करायला घेतल्या मी. इथे बाकी गप्पा बिप्पा पण आमच्या चाललेल्याच होत्या मध्ये मध्ये मध्ये. इथे ज्यांची आंघोळ वगैरे वगैरे नव्हती झाली, द्विज आलेला, तो आमच्याकडेच राहिलेला आदल्या दिवशी. द्विज म्हणजे माझा दादाचा मुलगा, धीराचा मुलगा. I don't know मला काय कॉल करायचं ते कळत नाही, भाचा, हां भाचाच बोलू शकतो. सो इथे मी मस्तपैकी पुऱ्या तळायला घेतल्या. मला बोलताना पण थोडं कसं तरी होतं, कारण ना विसर्जनाच्या टायमाला एवढं वाईट वाटतं ना आपल्याला. आपण जेवढी एक्साइटमेंटनी सगळी तयारी करतो आणि जेव्हा गणपती बाप्पा आपल्याला सोडून जात असतात तेव्हा खूप जास्त वाईट वाटतं. मी व्लॉग टाकणारच आहे पुढे, तुम्ही नक्की बघा. थोडंसं उशीर होतं आहे व्लॉगला, कारण ना बाकी सगळं पण असतं, त्याच्यामुळे जमत नाही एडिट करायला आणि पाठवायला. पण हा मी खूप एडिट केलाच नाही आहे, तुम्ही बघू शकता जसा आहे मी तसंच टाकला आहे, फक्त स्पीड फास्ट केले त्याची, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल. आणि बाकी तर तुम्ही चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला असे छान छान व्हिडिओज आणीन मी, जे तुम्ही बघू शकता. डेली व्लॉगिंग करायचे आहे काही पण प्लीज सजेस्ट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला काय बघायला आवडेल, म्हणजे असे डेली व्लॉगचे किंवा काही फनी व्हिडिओ. फनी व्हिडिओ मी खूप बनवले नाही आहेत असे, म्हणजे बनवलेच नाही आहेत, पण मी ट्राय करेन की बनवायचं ट्राय करेन. इथे हा सोनू म्हणजे माझा भाऊ ओमकार, तो तिथे मुद्दाम त्याची मस्ती चाललेली, मुद्दाम मुद्दाम येत होता तो, उगाचच ॲक्टिंग चाललेली त्याची. सो त्याला पण घेतलेलं मी. इथे माझ्या पुऱ्या पटापट तळून झाल्या, त्याच्यानंतर मग कुरड्या तळायला घेतल्या. बाकी तर कामं चालूच होती. फक्त ही एक्साइटमेंट असते की गणपती बाप्पा येतात ना तेव्हा खूप एन्जॉय करायचं असतं. म्हणजे ना इवन तुम्ही त्यांना नॉर्मल जरी बसवलं, खूप डेकोरेशन नाही केलं, आपली सगळ्यांची परिस्थिती नसते की खूप भारी भारी करू आपण, पण त्यांना येऊन जरी आपण बसवलं, स्थापन केलं तरी पण घर एवढं पॉझिटिव्ह आणि छान वाटतं ना, मस्तच वाटतं. मस्त वाटायचं बोललं ना तर एक म्हणजे काय बोलणार, जेव्हा गणपती बाप्पा आपण आणतो ना तेव्हा सगळे लोक एकत्र येतात, त्याचा जास्त आनंद होतो, सगळ्यांना मिळता म्हणजे भेटता येतं आणि आनंदात सेलिब्रेशन एक सेलिब्रेशनच असतं जे आपण सेलिब्रेट करत असतो गणपती बाप्पा आल्यावरती. इथे आमच्या थोड्याशा गप्पा टप्पा चालू होत्या, इथे माझं काम सुरू होतं आणि त्याच्यानंतर माझं काम झालं. त्याच्यानंतर आम्ही मग नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग आरती वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर सगळे मस्तपैकी जेवण वगैरे निवांत होते. बाय the way, तुमच्या घरी गणपती बाप्पा आल्यावरती तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही किती एन्जॉय करता, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हां, तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडतात की नाही ते पण प्लीज कमेंटमध्ये सांगा. सो मी अजून छान छान ब्लॉग करू शकते. इथे ना माझी चपट चपट पण खूप चालू होते, सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देणं काम चालू होतं. थोडी एक्सायटेड असली ना की मला खूप असं फटाफट फटाफट खूप सगळं करायचं असतं, मलाच करायचं असतं. हा नंतर होतो थोडासा त्रास, पण ठीक आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, कारण रोज रोज गणपती बाप्पा नाही येत, ते वर्षातून एकदा येतात किंवा अशा काही गोष्टी असतात किंवा फंक्शन असतात तेव्हा आपणच सगळं करावं असं खूप जणांची इच्छा असते, तशी माझी पण असते. सो मी ते ट्राय करते की मी करेन. कधी कधी सक्सेसफुल होतं, कधी कधी नाही होत, पण नेहमी ट्राय करत राहायचं. इथे आम्ही नंतर मग दोघं आरती करत होतो. बाकी सगळे म्हणजे फर्स्ट आरती आम्ही घेतली आणि नंतर मग बाकी सगळ्यांनी पण आरती घेतली. आरती जर तुम्हाला ऐकायची असेल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप एन्जॉय करून मस्तपैकी आम्ही आरती केलेली. मी नक्की शॉर्ट्समध्ये टाकीन, तुम्हाला खूप जास्त आवडेल की आम्ही किती एन्जॉय केलं. सगळेजणच एन्जॉय करतात गणपती बाप्पा आल्यावरती. त्यांचे जे ब्लेसिंग्स असतात टचवूड ते खूप जास्त छान असतात, पॉझिटिव्ह वाईब्स असतात त्याच्यामुळे. सो अशा प्रकारे आमचे गणपती बाप्पा आले, आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप मजा केली आणि एक सुखद बोलू शकतो, म्हणजे खूप भारी वाटतं. मी एक्सप्लेन नाही करू शकत आहे, तुम्हाला कळतच असेल <clears throat> तुमच्या घरी गणपती बाप्पा येतात तेव्हा तुम्हाला किती आनंद होतो. बाकी तर तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग आवडला असेल तर मला नक्की प्लीज कमेंटमध्ये सांगा. सो ही अशी आरती करून हा ब्लॉग मी इथेच संपवते. चॅनलला please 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 subscribe करून जा आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पुढचे ब्लॉग्स पण येत आहेत, ते प्लीज नक्की बघा. मी असेच ब्लॉग बनवत जाईन तुमचा सपोर्ट असेल तर. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून जा. इथे आमचा छोटासा द्विज आहे, तो मस्तपैकी टाळ वाजवत होता, तो त्यांनी पण खूप जास्त एन्जॉय केला. तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवीनच. आणि तुम्ही एक शॉर्ट्स बघितला असेल जेव्हा गणपती बाप्पा आणत होतो आम्ही, <clears throat> तो खूप एन्जॉय करून गणपती बाप्पा मोरया बोलत होता, ते खूप भारी वाटलं. I know तो खूप लहान आहे, पण ती एक्साइटमेंट असते ना गणपती बाप्पाला घेऊन, ती सगळ्यांमध्येच असते, ते लहान असो या मोठे असो, पण सगळेजण खूप जास्त एन्जॉय करतात, जसं की आम्ही एन्जॉय केलं. सो तुम्ही पण मला तुमचं फीडबॅक सांगा की तुम्हाला कसे वाटत आहेत ब्लॉग आणि मी असेच ब्लॉग्स बनवत जाऊ का फास्ट फॉरवर्डचे, की तुम्हाला शॉर्ट्स बघायला आवडतील, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जा. Thanks for watching. Bye bye. खूप खा, खुश राहा, हेल्दी राहा आणि हॅपी राहा. Bye bye.